Kiranch Kitchen Marathi या चॅनलमध्ये मी किरण पालव आपलं स्वागत करत आहे. आज आपण वडे कसे करायचे आणि ऐनवेळी कसे करायचे हे बघणार आहोत. इथे जर आपल्याकडे पीठ रेडी नसेल तर ऐन वेळेला आपण पीठ कसं रेडी करून वडे कसे करायचे हे सांगत आहे. एक कप उडीद डाळ, पाव चमचा मेथी, एक चमचा धणे हे व्यवस्थित स्वच्छ धुवून पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. इथे एक कप धणे आणि पाव चमचा मेथी, सहा चमचे बडीशेप, एक चमचा जिरं आणि दोन पेले तांदूळ घेतलेले आहे. कोणतेही तांदूळ तुम्ही घेऊ शकता, फक्त हे धुवून सुकत घातलेले तांदूळ हवे. आता व्यवस्थित खरपूस भाजून थंड करायसाठी ठेवायचं आहे आणि याचं मिक्सरमधून जरासं जाडसरच मिश्रण करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आता मी मिक्सरमध्ये घालत आहे. थोडंसं थंड झाल्यावर मिश्रण आपल्याला भरडून घ्यायचं आहे. हे बघा, जरासं जाडसर मिश्रण आहे ना, आता हे आपण त्यामध्ये घालण्यासाठी ठेवावं. त्यानंतर उडीद डाळसुद्धा वाटून घ्यायची आहे. इथे मी जवळजवळ चार पेले तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर वाटून घेतलेले जे सुकं मिश्रण आहे ते पूर्ण घेतलेलं आहे. एक चमचा हळद घेतलेले आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि उडदाचे जे मिश्रण आपण वाटून घेतलेलं आहे ते घालून प्रथम आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाण्याचा अंदाज घेऊन थोडं थोडं पाणी घालून थोडंसं घट्टसर मिश्रण आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला वडे थापायला जरासं जाडसरच पीठ लागतं म्हणून जे सुकं मिश्रण आहे ते आपण जाडसर करून घेतलेलं आहे. हे बघा, थोडं थोडं पाणी घालून आपण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. असं एक गोळा करून घ्यायचा आहे. आता स्वच्छ एका रुमालाने पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांनंतर पीठ असं व्यवस्थित आलेलं असेल. आता हे गोळे असे मो छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे असले तर बारीक किंवा मोठे कसे गोळे करू शकता. त्यानुसार आपण आता पीठ थापायला घ्यायचं आहे. इथे मी कपड्यावर पाणी लावलेलं आहे आणि आता एक एक गोळा करून असा हाताने थापून घेत आहे. हे बघा, हाताचा जो तळवा असतो त्याने व्यवस्थित असे थापून घ्यायचे आहे. एकीकडे मी तेलही तापायला ठेवले आहे कढईमध्ये. तुमच्याकडे पुरी मेकर वगैरे असेल तर त्याने सुद्धा तुम्ही असे जाडसर जरासे थापून घ्यायचे. त्यानंतर तेलामध्ये सोडून खरपूस व्यवस्थित भाजून घ्यायचे. पहिलं टाकल्यानंतर वडा व्यवस्थित त्याला फुगायला द्यायचा आहे. हे बघा, असं व्यवस्थित फुगून घ्यायचं किंवा तेल असं वरती सोडायचं. हा व्यवस्थित फुगला गेला आहे आणि आता पलटी मारून घ्यायचा आहे. आता कसं एक वडा आपण टाकून बघितला तो व्यवस्थित झालेला आहे. मग आता आपण इतर वडेही तळून घेऊया, तसेच थापून तळायचे आहेत. हा खुसखुशीत हा वडा तयार झालेला आहे.
जरासं लालसर असा कलर यायला पाहिजे म्हणून दोनदा तीनदा तरी आपल्याला असे आलटून पालटून व्यवस्थित वडेही शेकून घ्यायचे आहे. बघा व्यवस्थित कलर फुटलेला आहे, त्यांना असं तांबूस कलर आलेला आहे. आणि आता इतर वडेही त्याचप्रमाणे करायचे आहेत. असं पाण्याचा हात लावायचा कपड्याला आणि त्यानंतर हाताने असं थापून घ्यायचे आहे. थोडंसं जाडसरच घ्यायचं आहे, पातळ न करता आपण थोडेसे जाडसर वडे केले काही ते व्यवस्थित फुगतात. एकदम पातळ केले तर ते चप्पट होतात, म्हणजे ते फुगले जात नाही, म्हणून असे व्यवस्थित थापून घ्यायचे आहेत. ही वड्यांची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.